मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, PM किसान योजनेचा जो काही 20वा हप्ता आहे तो आता कधी जमा होणार आहे याबद्दल सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण आहे. तर त्या प्रश्नाचे उत्तर देण्याकरिता म्हणजेच या व्हिडिओमध्ये आपण आज तेच सांगणार आहे की हा हप्ता जो आहे तो कोणत्या तारखेला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो आणि याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळावी याकरिता बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ टाकल्या टाकल्या त्याचं नोटिफिकेशन हे मिळालं पाहिजे. चला तर मित्रांनो, टाईम न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता 9.7 करोडहून अधिक PM किसानचे जे लाभार्थी आहेत त्यांना ही 20वी किस्त जी आहे ती आता त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर त्याचा टाईम आणि दिवस आहे 2 ऑगस्ट, म्हणजे येणारा जो काही 2 ऑगस्ट 2025 आहे, तर त्या दिवशी सकाळी 11 वाजता हे उत्तर प्रदेश येथून सर्व शेतकरी लाभार्थ्यांना हा हप्ता हा मिळणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या 2 ऑगस्ट रोजी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जे आहेत PM किसान योजनेचे ते जमा करण्यात येणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.